पाहिलं तर यावेळेस जे राजकारण होतंय त्यामुळे कुठेतरी नात्यांमध्ये सुद्धा दुरावा निर्माण होताना दिसतोय. काय संदेश द्याल अशा या राजकीय घराण्यांना?
खरे म्हणजे रक्षाबंधन हा एक प्रेमाचा, बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे. खऱ्या एक सुंदर कल्पना आहे ही रक्षाबंधनाची आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदानं साजरा होणारा आहे. आम्ही पाहतो आणि याच्यामध्ये निस्वार्थ प्रेम आहे. या बहीण भावाच्या प्रेमामध्ये स्वार्थापोटी बहीण भावाची रक्षाबंधन नसतं, कोणता स्वार्थ त्याच्यामध्ये नसतो, हेतू नसतो, काहीतरी साध्य करण्याकरता म्हणून बहिणीबद्दल जिव्हाळा प्रेम असं नाही आहे किंवा बहिणीचं भावाबद्दल, ते निस्वार्थ प्रेमाचं एक प्रतीक आहे, खऱ्याखुऱ्या प्रेमाचं प्रतीक ते आहे आणि ते भारतामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं होतं आहे. खरं म्हणजे जगानं अनुकरण करावं असा हा सोहळा आहे.
मात्र आजचं राजकारण पाहिलं तर नात्या नात्यांमध्ये दुरावा होताना दिसतोय, कसं पाहता येतं?
<laughs> राजकारण, या पाच वर्षामधील राजकारण हा एक संपूर्ण वेगळा विषय आहे आणि राजकारण कसं नसावं म्हणजे एखादं एखादं कोणी जर त्याचं डॉक्युमेंटेशन केलं किंवा पुस्तक केलं तर पुढच्या काळात फार उपयोगी येईल की राजकारण कसं नसावं, कसं एकामेकाशी वागू नये, खालच्या पातळीचं कसं बोलू नये, हे सांगणारं असं राजकारण दुर्दैवानं या पाच वर्षामध्ये आम्ही पाहतो आहोत. पातळी सोडून आहे, संबंध, प्रेम, जिव्हाळा दोन विरोधक असू शकतात राजकारणातले, व्यक्तिगत जीवनातले ते नसले पाहिजे असं असं खरं राजकारण असतं. परंतु दुर्दैवानं आता जिव्हाळ्याचे माणसंच विरोधक होणं सुरुवात झाली की जे खरं खरं विरोधक, एखादा शत्रू वाटावं असे विरोधक, हे हे तर खरं म्हणजे अत्यंत चुकीचं या राज्यामध्ये घडतंय आणि पुढच्या काळात हे घडू नये हीच अपेक्षा या निमित्तानं मी करील.
सर, दुसरीकडे पाहिलं तर अजित पवारांचा मुंबईमध्ये कार्यक्रम आहे आणि काँग्रेसचे ईशान सिद्दीकी यांचे फोटो अजित पवारांच्या बॅनरवर दिसतात.
नाही, ठीक आहे, काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत, परंतु आता सिद्ध झालं लोकसभेच्या निवडणुकीत कुणी सोडून गेलं म्हणून काँग्रेस पक्ष काय संपतो असं नाही, तो वाढतो असंच सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामध्ये आपण नांदेडचं उदाहरण पाहिलं तर बडे बडे नेते गेले आणि सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी, काँग्रेसच्या पाठीशी उभी राहिली. कोण गेलं याचा विचार आम्ही करत नाही. एक विचार म्हणून काँग्रेस पक्ष आहे, लोकांचा विचार तो आहे, एक तत्त्वज्ञान त्यामागं आहे आणि ते देशहिताचं तत्त्वज्ञान आहे. म्हणून आम्ही कुणी गेलं तर त्याची काही काळजी आम्हाला करण्याचं काही कारण नाही, आम्ही जोमानं उभं राहतो.
शेवटचा प्रश्न, विधानसभा निवडणुका लांबणीवर पुढे ढकलण्याचा आता सध्या सगळा घाट घालताना दिसतोय. काय का बरं नेमकं सरकार कशाला घाबरते?
सरकार तर त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर पुढं ढकलत ढकलत इथपर्यंत आणल्या.
आता विधानसभेची निवडणूक पुढे ढकलली जाते आहे. निवडणूक आयोग हा अत्यंत स्वायत्त असतो, स्वायत्त संस्था आहे ती ती सुद्धा प्रभावाखाली जाणं हे देशाच्या हिताचं नाही. आम्हाला सगळ्यांना आठवतो तो शेषनचा काळ, का सत्ताधारीसुद्धा घाबरत होते असा शेषन यांचा नियुक्त निवडणूक आयुक्त म्हणून कालखंड होता. आता आता उलटी परिस्थिती आहे. ही दुर्दैवानं खरी आहेच आहे स्थिती, पण यामधून निवडणुका ढकलून ढकलून काही प्रचार, म्हणजे सरकारी खर्चानं राजकीय प्रचार हा कार्यक्रम आता सध्या चाललेला आहे. खर्च सरकारी, शासन आपल्या दारी, सगळ्या सगळ्यांना आणायचं. विशेषतः अंगणवाडीच्या आमच्या सेविका भगिनी आहेत, आमच्या आशा भगिनी आहेत, भगिनींच्या मेळाव्याला आणि सगळ्यांना आता ते का गावचं काम सोडून हे मेळाव्यांना हजर राहणं याकरताच त्यांची जबाबदारी झाली आहे. आणि त्यांचे खूप हाल होत आहेत, नागरिकांचे हाल होतात, बळजबरीना उपस्थित ठेवलं जातं, हे तर पाहतो आहे खरं म्हणजे. आणि ही क रा म्हणजे खरं सरकारी खर्चानं वस्तुस्थितीमध्ये पाहतोय की सरकारी खर्चानं चाललेलं हे राजकारण आहे. महाराष्ट्रातील जनता अत्यंत सुज्ञ आहे, हे बिलकुल त्यांना आवडणार.